नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नमस्कार. सोलापूरकरांसाठी आजचा दिवस अतिशय आनंदाचा आहे. सोलापूरच्या विमानसेवेला अखेर सुरुवात होत आहे. फ्लाय 91च्या वतीने आजपासून गोव्यासाठी तिकीट विक्री ऑनलाईन पोर्टलवरती सुरू झालेली आहे. यासाठी मी महाराष्ट्राचे कर्तृत्ववान मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर केंद्रीय हवाई राज्यमंत्री ज्यांचा या विमानसेवेसाठी विशेष पुढाकार राहिला असे श्रीयुत मुरलीधर अण्णा मोहोळ, सोलापूरचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार गोरे साहेब यांचा देखील मनापासून आभार व्यक्त करतो. यांनी सातत्याने या विमानसेवेला लवकर सुरुवात व्हावी यासाठी शासन स्तरावरती जे काही अडचणी होत्या त्या दूर करण्यासाठी यांनी प्रयत्न केले. अक्कलकोटचे आमदार तथा तत्कालीन भाजपा जिल्हाध्यक्ष आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांचेही मी आभार मानतो की सोलापूरची हवाई सेवा सुरू होण्यासाठी सातत्याने दिल्लीवारी करणं असो किंवा सोलापूरच्या जनतेचा आवाज त्यांच्यापर्यंत, शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी केलं. या सगळ्या प्रक्रियेमध्ये सोलापूरची विमान सेवा सुरू होण्यासाठी जे काही तांत्रिक अडचणी होत्या या सगळ्या प्रशासकीय स्तरावरती पूर्ण करण्यासाठी ज्यांनी अतिशय प्रामाणिकपणे काम केलं, एक सोलापूरच्या सुपुत्रापेक्षा जास्त ज्यांची प्रामाणिक भावना राहिली ते सोलापूरचे कलेक्टर माननीय कुमार आशीर्वाद साहेब यांचे देखील मी आभार मानतो की या सगळ्यांनी एकत्रितपणे प्रयत्न केल्यामुळे ही विमानसेवेला आज खऱ्या अर्थाने यश येतोय. लवकरच फक्त सोलापूर ते गोवा नाही तर सोलापूरपासून मुंबई असेल, सोलापूरवरून हैदराबाद असेल, बेंगलोर असेल, तिरुपती असेल, या सगळ्या ठिकाणी आपली विमानसेवा सुरू होणार आहे. आज सोलापूर ते गोवाला जी विमानसेवा सुरुवात झालेली आहे त्याच्यातून तळकोकणात जे राहणारे विशेषतः स्वामी समर्थांचे भक्त असतील, पांडुरंगाचे, तुळजाभवानी देवीचे भक्त आहेत, या सगळ्या लोकांना सोलापूरला येण्यासाठी सोयीचं होणार असून जवळपास 10 ते 12 तास वाहनाने प्रवास करण्यासाठी वेळ लागायचा, तो सगळा त्रास या सगळ्या धार्मिक पर्यटनाच्या लोकांसाठी कमी होणार आहे. आणि सोलापूरच्या देखील लोकांना गोव्यासारख्या ठिकाणी गेल्यानंतर तिथं असलेल्या इंटरनॅशनल एअरपोर्टच्या माध्यमातून भारतासह अन्य ठिकाणी कनेक्टिंग फ्लाईट घेणं देखील सोयीस्कर होणार आहे. आणि फक्त सोलापूर गोवा पुरतं न थांबता येणाऱ्या काळात भारतातील अनेक मेट्रो शहराशी आपली विमान सेवा सुरू होईल हा विश्वास मी समस्त सोलापूरकरांना व महाराष्ट्र शासनाचा एक जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून मी देतो. मी पुनश्च एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.